भिवंडी शहरातील गणेशनगर कामतघर येथे प्रतिभा शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचे कार्यक्रम भाजपचे महासचिव राजू गाजेंगी यांच्यामार्फत करण्यात आले. यापूर्वी प्रतिभा शाळेतील विद्यार्थ्यांना वाढदिवसाप्रसंगी नोटबुकचे वाटप करण्यात आले होते, ज्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. याबाबत भाजपा भिवंडी शहर जिल्हाध्यक्ष रविकांत सावंत यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हा सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देताना राजू गाजेंगी म्हणाले की शिक्षण ही समाजाची खरी राजधानी आहे आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. सर्वांनी रविकांत सावंत यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिले. यावेळी राजू गाजेंगी यांनी भाजपा जिल्हाध्यक्ष रवी सावंत यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पद्मशाली समाजाचे अध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण पोट्टाबत्तेनी, श्याम भोईर, प्रदीप दोंता, नंदन गुप्ता, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग आदी भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.
सबको धन्यवाद देना चाहता हूँ कि आज सब यहाँ पे मेरे जन्मदिन मनाने के लिए उपस्थित रहे और मैं हमारे महासचिव भाजपा के जो राजू जी गाजंगे, उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ कि उन्होंने मुझे ये मार्गदर्शन किया कि अपने जन्मदिन की शुरुआत समाज कार्य से, शिक्षण सेवा से अपने को करना चाहिए. तो आज संडे बंद होते हुए भी उन्होंने इतने बच्चे लोग को यहाँ पे बुलाया, क्योंकि संडे बोलेगा तो बच्चे लोग को खुशी का मौसम रहता है कि आज एंजॉय करने का. लेकिन आज राजू जी ने उनको डिसिप्लिन में लाके इधर यहाँ पे बुलाया मेरे जन्मदिन के पे और आप मुझे विश करना है, इसलिए धन्यवाद. सब हमारी टीम, हमारे दोंता सर और हमारे समाज के अध्यक्ष, सबको मैं धन्यवाद देता हूँ और सबको मैं एक नम्र विनती करता हूँ कि आज शाम को मेरा एक छोटा सा कार्यक्रम है, तो वहाँ पे आप सबको आने का है. गाजंगी हॉल के सामने ही है. सर, आपको भी आने का है.
आज आमचे मित्र, माझे छोटे भाऊ, भिवंडी शहर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय रवीजी सावंत यांचा जन्मदिवस आहे. या निमित्ताने आज एक शैक्षणिक कार्य या ठिकाणी त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटपचा कार्यक्रम आज केलेला आहे. संपूर्ण दिवसभरात त्यांचे कार्यक्रम भरपूर असल्यामुळे तरीसुद्धा मला त्यांनी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना जन्मदिवसाचे खूप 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 शुभेच्छा देतो. असा व्यक्तिमत्व आहे जो दिसायला लहान आहे पण कीर्ती महान आहे. आज आपले जे आमदार आहेत महेशजी चौगुले यांचा जो तीन वेळाचा जो प्रवास आहे आमदार बनण्याचा, त्याचा सिंहाचा वाटा जो आहे आमचा रवीजी सावंतचा आहे. यांचे जे इच्छा आकांक्षा असतील ते सर्व पूर्ण व्हावे. पुढे गणपती येते, गणपतीचा आशीर्वाद, देवी दुर्गा मातेचा आशीर्वाद, हे सर्व आशीर्वाद त्यांना लाभो और भारतीय जनता पार्टी भिवंडीमध्ये जास्तीत जास्त संख्येने निवडून यावं असे देव त्यांना आशीर्वाद द्यावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, आमच्या समाजाचे अध्यक्ष येते आहेत, आमच्या समाजाच्या वतीने, माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.